मित्रांनो, या ठिकाणी आदविक हिरुलकर या ठिकाणी उपस्थित झालेला आहे. तर आज आपण त्याची काय करणार आहे, मुलाखत घेणार आहे. अतिशय गोंडस असा हा मुलगा आहे. आणि आदविक, तुझ्या स्कूलचं नाव सांग.
Adhira international school.
अरे वा, छान आहे. कुठं आली शाळा ही?
ते रोडेमध्ये.
उन्हाळ्यामध्ये. तर मला असं कळालं की तुला पवाडे छान छान येतात. तर मला काय करायचं आहे, तुझ्याकडून पवाडा ऐकायचा आहे. तर जे तुला येतं आहे ते काय करायचं, तू सादर करायचं. चला तर पाहू, आदविक आपल्यासमोर पवाडा सादर करत आहे.
महाराजांची कीर्ती बेभान, भर भल्याला फुटलाय घाम, याला कोण घालेली असेने, दरबारी पुसती बेगमे. बडे बेगम म्हणजे अली आदिलशहाची आई बरगा, नजरेत तिच्या अंगार, झाला गबगार, कोणी घेना पुढाकार, सर्वांनीच मानली हार. तेवढ्यात अचानक एक सरदार उठला, बोलला, मैं लाऊंगा शिवाजी को पकड के. त्याने वेढा उचलला. तेच नाव अफजल खान, जीत जागत जणू शैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चेरडून. मराबा मराबा. खानाची मोठी कौतुक झाली. खान निघाला मोठ्या गुर्मीनं. क्षितिज खानाची सेना निघाली, गाव लुटली, देवळं उद्ध्वस्त केली, आया बहिणाची आबर लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ, किंचित पंत सरदार. आपला राजा काही कच्चा लिंबूचा चल्ला नाही. आमने सामने भेटीचा सांगावा खानाने हसत हसत केला. दिवस ठरला. दिवस ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, नाही त्याला जाणं शिवाजी महाराजच्या करमतीची, शिवाजी महाराजच्या करमतीची, जाण नाही त्याला शक्तीची, जाण नाही त्याला शक्तीची. कल्पना महाराजांची संगती माहळा शाम्यानं ठरला. भेटीसाठी छान उभारल्या, भेटीसाठी छान उभारला, शामियानाला नक्षीदार शामियानाला. तेवढ्यात खान डौलेत डुलेत आला, म्हणाला, आओ शिवाजी आओ, मेरे गले लग जाओ आओ. त्यांनी दगा केला. कटारीचा वार त्याला केला, कटारीचा वार त्याला गेला. खरा आवाज झाला, खर खरा आवाज झाला. चिलखटे होते अंगारा, चिलखटे होते अंगारा. तेवढ्यात वार फुका गेला. खान एडबडला. तेवढ्यात महाराजांनी पोटात वाघनखांचा वारा केला. टारा टारा फाडलं पोटाला, टारा टारा फाडलं पोटाला.
अतिशय सुंदर असा या ठिकाणी पोवाडा काय केलेला आहे, अद्विकनं गायलेला आहे. तर आपण सर्वांनी टाळ्या वाजवायचा एक कडकडाट. अरे वा, अद्विकने या ठिकाणी अतिशय सुंदर अशी मुलाखत दिलेली आहे, त्याबद्दल त्याचं अतिशय कौतुक करेल तेवढं थोडंच आहे.